तर पहा, लक्ष द्या, आपल्याला दिलेलं आहे लिप वर्ष. लिप वर्ष काढायचे कसे, लिप वर्ष कोणते असते आणि ते लिप वर्ष ओळखायचे कसे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर आपल्याला सर्वांना माहित आहे की साध्या वर्षामध्ये दिवस जे असतात ते दिवस असतात 365. किती दिवस असतात? 365. आपल्याला माहित आहे की पृथ्वी सूर्याभोवती चक्कर घालण्यासाठी जेवढा दिवसाचा कालावधी घेते त्याला आपण म्हणतो एक वर्षाचा कालावधी, बरोबर. परंतु एक वर्षात दिवस जे असतात ते असतात 365. परंतु हे दिवस 365 नसून हे दिवस अंदाजे असतात 365.25. परंतु आपण इंग्रजी कॅलेंडरनुसार आपण जे दिवस घेतो ते घेतो 365, कारण हा 0.25चा जो बाकी उरतो हा कॅलेंडरमध्ये आपल्याला दाखवता येत नाही. परंतु या 0.25ला जर आपण 4 न गुणिला केलं तर हा उरते 100 आणि दोन घरानंतर पॉईंट दिला तर हा दिवस किती उरते? 1. आणि हा एक दिवस मग 4 वर्षांनी या 365 मध्ये काय करतो तो ऍड होतो, म्हणजेच किती होतात तर 365 आणि 1 366. तर यालाच आपण म्हणतो लिप वर्ष. पण आता मुद्दा असा आहे की लिप वर्ष ओळखायचे कसे, कोणते वर्ष लिप आहे कोणते वर्ष साधे आहे. तर बघा, लिप वर्ष ओळखण्यासाठी उदाहरणार्थ जर इथं आपल्याला 2012 दिलेला आहे तर बघायचंय की या 2012 वर्षाला जर 4ने, कितीने, 4ने पूर्ण भाग जात असेल तर हे वर्ष लिप आहे, अन्यथा ते वर्ष लिप नाही. मग त्यानंतर बघा 2009, आता 2009 या वर्षाला जर 4ने भाग जात असेल तर ते वर्ष जे आहे ते लिप असेल, आणि जर भाग जात नसेल म्हणजे बाकी शून्य राहत असेल भाग गेल्यानंतर तर लिप वर्ष असते, परंतु राहत नसेल तर लिप वर्ष नाही. परंतु यामध्ये जर शतक वर्ष असेल, शतक वर्ष म्हणजे कसे, शतक वर्ष म्हणजे बघा उदाहरणार्थ 2000, त्यानंतर 4000, त्यानंतर 1000, हे असे जर शतक वर्ष असले तर याला 400ने भाग द्यावा लागतो. कितीने भाग द्यावा लागतो? 400ने भाग द्यावा लागतो. हे लिप वर्ष काढण्याची एक आहे सरळ आणि सोपी पद्धत आपल्याला दिलेली आहे. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.